मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांच्या SEBC आरक्षणातून रखडलेल्या नियुक्त्या करण्याचा मार्ग आता मोकळा झाला. या क्षणाची महत्त्वाची बातमी, मुंबई उच्च न्यायालयानं मॅटच्या विरोधात निर्णय दिलेला आहे आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दोन हजार एकोणीस पासून मॅटनं या नियुक्त्या रोखल्या होत्या, त्यामुळे विविध पदांसाठी निवड झालेल्या तीन हजार चारशे पंच्याऐंशी उमेदवारांच्या नोकरीचा प्रश्न निर्माण झाला होता. अखेर मुंबई उच्च न्यायालयानं या सर्व नियुक्त्या ई डब्ल्यू एस मधून करण्याला परवानगी दिली आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या नियुक्त्यांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तर एम पी एस सीच्या वनसेवा, कर सहाय्य, पी एस I, त्याचप्रमाणे कनिष्ठ अभियंता आणि इतर सरळ सेवा भरतीतून या विद्यार्थ्यांची निवड आता करण्यात आली होती. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि ते अधिक माहिती देतील. गोविंद, खरं तर महत्त्वाची माहिती समोर येते, मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांच्या SEBC आरक्षणातून रखडलेल्या नियुक्त्या करण्याचा मार्ग आता मोकळा झालाय, काय अधिक माहिती?
एकूणच दोन हजार एकोणीस पासूनच्या ह्या सगळ्या ज्या नियुक्त्या आहेत त्या रखडल्या होत्या, कारण का सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण जे आहे ते रद्द केल्यानंतर या सगळ्या ज्या नियुक्त्या ज्या आहेत त्यांना स्टे देण्यात आला होता आणि या सगळ्याच्या विरोधात ज्या कर्मचारी किंवा जे सगळे विद्यार्थी जे होते जे या याच्यामध्ये सिलेक्ट झालेले होते त्यांनी मॅटमध्ये दावा घेतले होते आणि परंतु मॅटनं सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे असा ठेवत या ठिकाणी जे SEBC प्रवर्गातून जे विद्यार्थी नियुक्त झाले होते, जे सिलेक्ट झाले होते एम पी एस सीच्या विविध परीक्षामध्ये, त्यांना नियुक्त्या देता येणार नाहीत अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती मॅटने घेतली होती आणि त्यानंतर या सगळ्या मॅटच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज करण्यात आला आणि या संदर्भातली जी रिट पिटिशन फाईल करण्यात आली त्याच्यामध्ये आज निर्णय देताना नितीन जामदार जे आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठाचे जे न्यायाधीश आहेत त्यांनी याबाबतचा निर्णय देताना मॅटचा हा निर्णय रद्दबातल करत या जे ई डब्ल्यू एस प्रवर्गातून जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांना या ठिकाणी नियुक्त द्या अशा पद्धतीची भूमिका जी या ठिकाणी आज न्यायालयाने घेतल्याचं पाहायला मिळतं.
हम्म
एकंदरीत यातला सगळ्यात जी महत्त्वाची ई डब्ल्यू एस आणि SEBC असे दोन प्रवर्ग आहेत. SEBC जो प्रवर्ग होता जो या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं मराठांना जो आरक्षण दिलं होतं त्याच्यामध्ये SEBC प्रवर्ग केला होता, परंतु मराठ्यांचं आरक्षण रद्द झाल्यानंतर या प्रवर्गातून जे एम पी एस सी झालेले विद्यार्थी होते त्यांना नियुक्त्या कशा आणि कुठल्या ग्राउंडवर द्यायच्या असा जो पेच प्रसंग तयार झाला होता त्यावेळेला या SEBC प्रवर्गातून सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस प्रवर्गात टाकण्यात आलं होतं आणि त्याच विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी.
बिलकुल बिलकुल नक्कीच नक्कीच आपण पाहतोय मुंबई उच्च न्यायालयानं मॅटच्या विरोधात निर्णय दिलेला आहे आणि त्यामुळे आता विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद गोविंद, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.